Hi, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहे सगळे? मजेत? तर Rekha's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? तर झालेली आहे आपल्या दिवसाला सुरुवात. तर पहा आपण आज काय काय करणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू पहा, तुम्हाला नक्की आवड आवडेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शक्यता जास्त वाटते आणि हा पहिला आहेच, ह्याचं काय नाही. म्हणजे मी लागलेला माझ्या डो डोकं दुखतंय ना, त्यामुळे चष्मा लागलाच आहे मला. पण मी लावत नाही अजिबात, मला आवडत नाही चष्मा. <laughs> मला चष्मा लावला ना की खरं सांगते काही कामच सुधरत नाही, त्यामुळे मी चष्मा अजिबात लावत नाही. आणि एक म्हणजे लुकही छान वाटत नाही माझा चष्मा घातल्यावर. मला असं मला वाटतं बरं का असं की माझा चष्मा घातला ना की चेहरा अजिबात, डोळे माझे पूर्ण झाकून जातात आणि माझे डोळे मला खूप आवडतात. आणि चष्मा घातला की माझे डोळे झाकून जातात, त्यामुळे मी चष्मा अजिबात घालत नाही आहे. आणि त्यामुळे माझं डोकं जास्त दुखायला सुरुवात झालेली आहे आता. रात्री तर एवढं दुखत होतं ना, सांगायलाच नको. तर असं आहे माझं. तर चला असू द्या, घेते स्वयंपाक करून, तुम्ही या स्वयंपाक करायला तोपर्यंत. माझ्या लेकाचं
काय पाड दुखायला लागली म्हणून करत होतो.
लेकाची पाठ दुखायला लागली. माझं पोरग आताच म्हातारं झालं माहिती का, म्हणताय पाठ दुखायला लागली माझी. आहे का नजारा बघायचा आहे का तुम्हाला? हे बघा, पाऊस पडल्यामुळे खूप छान नजारा झाला आता आमच्या इकडं. मस्त सेम, मस्त प्रसन्न, सकाळचं खूप प्रसन्न वातावरण वाटतंय माहिती आहे का. चपात्याला भाजीला फोडणी देऊन घेतली. हे बघा चपात्या राहिल्यात आणखीन लाटायच्या. आणि मुलं देवपूजा करून घ्यावं. आणि ह्यांच्या तर शाळा झाल्या डबा द्यायला लागते ना. तर पहिलं आता हे तर सुटलं, ह्याला क्लिप क्लिप लावा लागेल तवा राहिले नाही तर काय नाही. मग तू शोधत नाहीस ना काय नाही, उगाच चिडतोस बरं माझ्यावरच.
मी नाही चिडणार.
मग
काय कुठे पॅन्ट
इथेच बघ ना कुठतरी असं. थांब मी तिथे शोधून थांब, मला आधी हे बांधू दे, चपात्या करायच्यात मला.
पॅन्ट पॅन्ट
एकतर मला मी कुठं क्लेचर ठेवते, माझा क्लेचर मला कधीच सापडत नाही टायमाला.
सापडली पॅन्ट आणि शर्ट आता
कोणतं शर्ट कोणतं घालायचं तुला मला सांग बरं.
बर्थडे शर्ट कुठे माझा शर्ट
काय शोधायला तू? थांब रे पसारा. बाई कृष्णा सगळा पसारा काढ नको रे, मग मला लय राडा करायला लागतं ते माहितीये का?
नाही बरं, इथलं फक्त काढ. मग शर्ट कुठे पण म्हणलं ना बन
कोणतं शर्ट? कसा राडा होणार नाही, मी ठेवण्यावरच असते. ह्याने सगळा पसारा काढून परत ती मशीन आहे तशीच केली. खरंच मला वैताग आलाय आता. थांब तू तू थांब, मी शोधून देते. ही तर अडकेली आहे का? ओके पॅन्ट आहे काळी दिसायली ही.
तीन नाही घालायची.
कोणती घालायची आता? तिच्यावर शर्ट
हम्म
ऐकून आणलंस का शर्ट?
आणलेलं कोणतं ह्या
मग हीच ह्याच बॅगमध्ये बघ खालच्या ह्याच व्यवस्थित. एक तर हे धरतो मी. अरे मी म्हणते ना मी ते शोधून कपडे काढ नको तसे भैया.
नाही, तू तुझं काम कर, मी काढून घेतो. मला उशीर व्हायला एक तर अगोदरच.
मग मी म्हणाले मी देते दोन तर मिनिटं थांब ना.
नको, त्याच्यामध्ये शाळेचं शर्ट घालायचं नाही, एक बी शर्ट नाही माझं, सगळं तुझे दीदीचंच भरलेलं आहे.
बघ सगळं.
बरमुडा काढून ठेवतो.
अरे कशा बरमुडा नाही रे, पॅन्ट आहे ती कृष्णा, आम्ही ठेवून दिलेले कपडे तर ते नको इचकू
हे काय बरमुडा?
नको काढू रे, तू घालत नाहीस कशाला काढायला उगाच.
अगं घालतो मी लक्ष.
अगोदरच राडा होते रे रोज उरकू उरकू माझ्या, खरंच मला वैताग आला कृष्णा.
सापडलं
सापडलं ते सगळं पालतं व्यवस्थित काढ ना मग.
खाली ना ग ते
त्याच्यामुळे पप्पाला ना कपाट घ्यायला लावायला लागणार आहे. ह्या कपाट नाही ना तर लईच वैताग आलाय बघ. कुठं ठेवात कपडे मलाही कळा ना. मी ठेवी ते तुम्ही इचकून ठेवतात. मी कालच ती मशीन बघ माझे ड्रेस त्याच्या तर सगळी वाट. कारण नवीन कपडे तर ते कोण म्हणन कुचोळ भैया कुच नको तसे भैया, राहू दे मिठू देऊ नंतर घड्या घालून. ए बाळा राहू दे, नको तेवढा उपकार करू माझ्यावर.
झालं. हे काय जसं होतं तसं ठेवलं.
हा तसं होतं, सगळ्या घड्या घालून ठेवल्या होत्या मी.
हा नाही माझी नाईट पॅन्ट पॅन्ट वापस गेली त्याच्यात.
बघू घ्या आता पॅन्ट टाकलीस त्याच्यात,
हा बहुतेक नाही, बाहेरच असं जाऊ दे, नंतर सोडतो आता. हा ही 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 अडकन
हे अडकून ठेवलीस. बस आता चल करू का स्वयंपाक आता.
कर, मला भूक लागली, उशीर व्हायला एक तर दहा अकरा वाजले तर कधी व्हायचा तुझा स्वयंपाक?
फक्त
साडे अकराला जायचंय मला.
फक्त चपात्या राहिल्या आता.
कर.
माझ्या मुलाचा किती सासरवास असतो, मला म्हणते साडे अकरा वाजलेत आणि कधी व्हायचा तुझा स्वयंपाक, असा आहे. काही नाही, चपात्या राहिल्यात फक्त, भात झाला, भाजी झाली आणि साडे अकरा नाही साडे दहा वाजले तर तर तो म्हणतो कधी व्हायचा तुझा स्वयंपाक. असं असतं मुलांचं, माहिती आहे का. फक्त आपण किती जीव लावतो ना, अगोदर वाटतं आपलं हे आपलं ते, आधी असतो वडील, नंतर भाऊ, नंतर नवरा, नवऱ्याच्या घरचे, आणि पुन्हा वाटतं आपली मुलं आपली मुलं आपलीही मुलं टोमणे द्यायला मागं सरकत नाहीत. तर आपलीही मुलं तितकाच त्रास देतात. तर शेवटी म्हणायला एकच गोष्ट आहे, मी तर म्हणेल की आपलं कोणच नाही. <laughs> खरं आहे, म्हणजे आपण जेवढा जीव त्यांना लावतो ना तिथला मला आता वाटत नाही इतकुसा तरी लावत असतील म्हणून, किंवा लावतात लावायच्या टायमाला, पण देव जाणे आता काय माहिती. ही माझी सोस आहे. आता मी ह्यांच्यासाठी भात बनवला आहे, भाजी बनवली. मग आता बाकीचे पण कामं असतात ना, मग आता ह्यांना जायचे, थोडीशी लेट शाळा आहे आज, तर म्हणलं खातील भात खातील. आणि काही नाही, चपात्या थोड्याशाच बनवायच्या होत्या आज, कारण मुलांपुरत्यात ह्यांना आम्हाला भाकरी बनवायची होत्या. तर तरी पीठ लावून ठेवलंय मी, तुम्हाला दाखवलेलं बी आहे बघा. लाटायला चार चपात्या लाटायला मला किती वेळ लागणार आहे, तरी म्हणा तुझं कधी व्हायचंय. तर चला दादा, बडबड न करता आधी लाटूनच घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
मी म्हणलं ना तुझी हाईट वाढली.
<laughs> माझी हाईट वाढली, मी उंच झाले काय आता?
हा
असं कसं शक्य आहे बाळा, मी कशी उंच होईन आता?
मग मी बुटका झालोय का?
तू बुटका नाही झाला, माझी बी हाईट नाही वाढली पिल्ल्या.
भाजी कशाची?
भाजी आहे कशासाठी, तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
ठीक आहे.
ओळख बरं काय असेल, ओळख ना.
छोले. छोले.
नाही, छोल्याची नाही आज, काल होती ना छोल्याची,
मग आज
आज तू ओळख ना, तुला काय आवडतंय दुसरं?
बटाटा.
हा बटाटाच आहे, राईट ओळखलं, कारण आज भाजीला काहीच नव्हतं त्यामुळं बटाटा केला.
चपाती फुगली, किती छान फुगली.
तेल लावू का नको तुला?
तेल उगत लावलं मला, तुला माहिती ना मी तेल लावलेलं चपाती खात नाही.
अरे मग अगोदर म्हणायचं ना, बिगर तेलाची कर, मग दुसरी करते,
तू झाल्यावर म्हणली.
दुसरी करते. भूक लागली लय खरंच.
हा काल रात्र नव्हतं जेवलो.
अरे माझ्या लक्षातच नाही, जाऊ दुसरी करते बिगर, आता बिगर तेलाची करते.
हा
तुला काय माहिती पण, तू कुठं बघितलंस? टीव्हीवर बघितलंस का? चपात्या झाल्या, भाकरी दोन करून घेतल्यात. कृष्णाचं जेवण चाललेलं आहे, आमच्याबरोबर जेवण केलं नाही आणि मग आता भूक लागली सकाळी. आणि इकडं आहे भात, इकडे बाजरीची भाकरी, इकडं आहे भाजी. तर आपला स्वयंपाक झाला, एवढी भाकरी भाजली की झाला मग स्वयंपाक. मग राहिलं धुणं भांडे फरशी, देवपूजा झालेली आहे. आता राहिली फक्त नित्यसेवा. तर अगोदर आता धुणं भांडे आणि आज उपवास आहे, तर आता नित्यसेवा वगैरे तर झाली, तुम्ही दाखवलेलीच आहे. नाही नित्यसेवा राहिली, वाचन राहिलेलं आहे सारामृतचं, म्हणजे देवपूजा झाली फक्त. आता स्वयंपाकही झालेला आहे, एवढी भाकरी भाजली की झाला स्वयंपाकही. मग आता धुणं भांडे फरशी सगळं, आणि ते कृष्णाला लाडा राडा केलेला, त्या कपड्यांच्या वगैरे घड्या वगैरे घालायला लागतील. तसंच असतं, रोज मी करते आणि रोज अशी छोटीशी आपली रूम असल्यामुळे ना तसंच होतं, मी ठेवते. आणि मेन म्हणजे कपाट नाही आहे, कपाट होतं माझ्याकडं पण ते माझ्या लग्नात <coughs> म्हणजे जुनं कपाट होतं, फारच खराब झालं ते, त्यामुळे मी दिलं ते हे करून टाकून दिलं बाहेर. आणि ते कसलं ते वेगळंच होतं, लाकडाचं असल्याने होतं, तर ते दिलं मी टाकून. तर आता कपाट नाही आहे सध्या, बघू आता. असं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये नसेल तुम्ही पाहिलं तर पहा, त्यामध्ये माझं कपाट वगैरे मी दाखवलेलं आहे. कारण घरात होतं तेव्हा ना खूप अडचण होत होती आणि मेन म्हणजे त्याच्यात झुरळ खूपच होत होती, ते लाकडाचं असल्यामुळे खराब झालं होतं, तर ते झुरळांचा खूपच त्रास होत होता. मग मी दिलं बाहेर टाकून, फेकूनच दिलं, म्हणजे नकोच म्हणलं हे आता. या माझी आजची देवपूजा दाखवलेली नाही, थांबा भाकरी करपत आहे माझी. चला ही गॅस बंद करून घेतलाय, आता देवपूजा दाखवली नाहीये मी आज. स्वामींचं माझ्या दर्शन घ्या. तर बघा आजची आपली देवपूजा. आज मला फुलं नाही भेटले आणि हे गावात गेले नाहीत, त्यांनी फुलं वगैरे काही आणले नाहीत, म्हणजे गेलेच नाहीत आज. तर देवपूजा वगैरे झालेली आहे. त्याला सुरुवात झाली तरी घाम एक कशाने येते काय माहिती, सारखा घाम येते मला. मला गरमी जास्त आहे काय मला हे समजत नाही. पण पाऊस आता कालही पाऊस होता आमच्या इकडं आणि आजही म्हणजे आबाळ आहे, आज काय नाही, पण तेवढी काय म्हणावं असं जमीन काय तेवढी आणखीन थंड नाही ना झालेली, त्यामुळे पावसाचा खूपच त्रास होत आहे. तर जाऊ दे आता, काय पाऊस एकदा चालू झाला पुन्हा काय बंद होणार नाही. पण पाऊस आला तर कसा यायला पाहिजे म्हणजे कसा दणदण यायला पाहिजे. तर इकडं तसं होत नाही, इकडं सगळी नुसती ती झिमझिम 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 चालू राहते आणि त्यांना मग खूप त्रास होतो. तर चला जाऊ द्या. <laughs> तुमच्याकडे आहे का नाही पाऊस हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपले असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती छान रील्स आलेले आहेत आणि मोठेही होईल तितके मोठे व्हिडिओ पहा, मोठ्या व्हिडिओला सपोर्ट करा, तर आपलं चॅनल पुढं कंटिन्यू राहील, <laughs> नाहीतर काही नाही मग. आणि मेन म्हणजे मॉनिटायझेशन झालं आहे आपलं, अर्ध झालं आहे, पण मेन प्रॉब्लेम होत आहे की जो मिनिटायझ मॉनिटायझेशनचे ते काय म्हणतात तर त्याला आयडेंटिटी जे अप्लाय करतो ते ऑप्शन येत नाही आहे आपल्याला. त्यामुळे बघू आता जे काय होईल ते, तर ते काय आणखीन ऑप्शन आलेलंच नाही आपल्याला. बरेच दिवस झालं हे करायला टाकलं, अप्लाय करायला टाकले, पण ते ऑप्शन आलं नाही. जोपर्यंत तो ऑप्शन येत नाही तोपर्यंत आपलं चॅनल काय मोनिटायझेशन होणार नाही आहे. सगळी प्रोसेस झाली, फक्त तिथंच आपलं अडलेलं आहे. जर कोणाला काय त्या संदर्भा संदर्भात काय माहिती असेल तर कमेंटद्वारे मला नक्की सांगा की नेमकं कधी येतो ऑप्शन ते किंवा काय होतं, हे मला तेवढं काय माहीत नाही. पण झालं आठ दिवस झालं ते ऑप्शनला टाकलेलं आहे, ते काय आणखी ऑप्शन आलंच नाही. त्याच ते तेच टेन्शन येत आहे मला, कारण एवढी मेहनत घेतली आहे, इथपर्यंत आलोत आपण, आणि ते जर नाही झालं तर काहीच उपयोग नाही आहे मग.
तर चला, आहेत स्वामी, स्वामींच्या जीवावरतीच चाललेला आहे. स्वामीवरती पूर्ण विश्वास आहे, नक्कीच येईल ऑप्शन ही, ते येईलच आपल्याला. जर तुम्हाला काही त्या संदर्भात माहिती असेल तर नक्की मला सांगा. तर थांबते मी आता. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ काय आपले खूप हायफाय नसतात, जशी माझी परिस्थिती आहे तसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत असते. खूप असे हायफाय आणि खूप ह्याचे नसतात, एकदम साधे सिंपल व्हिडिओ असतात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्की आवडत असेल तर कमेंटद्वारे कळवा. Shri Swami Samarth. Bye, thanks for watching.